स्वर्गीय सुलोचना त्रिंबक नवले यांच्या पुण्यस्मरणार्थ गंगाधर बाबा छात्रालय गुहा या ठिकाणी एक उपक्रम करण्याचं ठरवला. जाण्याआधी खूप विशेष तयारी करून गेलो. साफसफाई करून स्वच्छता करू, झाडे लावू, मुलांची हितगुज करू, मुलांचे दुःख जाणून घेऊ. परंतु तिथे गेल्यानंतर हे सर्व करण्याची आम्हास गरज पडली नाही, कारण त्या मुलांमध्ये सजवलेली बाग, मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा एक जणू स्वर्गच वाटला. मुलांशी हितगुज करताना मुलांमध्ये वेगळीच ऊर्जा आणि आनंद दिसत होता. या कामासाठी श्री व सौ सपकाळ अतिशय प्रामाणिक व निस्वार्थपणे मुलांवर संस्कार व प्रेम देण्याचं काम करताना दिसले. त्या छोट्याखानी कार्यक्रमात ताईला विनम्र अभिवादन करताना मित्रपरिवारातील व नातेवाईकांची लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या व ताईला श्रद्धांजली वाहिली व दौलतरावांनी सर्व मित्रपरिवारांचा आप्तेष्टांचा आभार व्यक्त केले आणि पसायदानानं सांगता केली. आम्ही अन्नदान देण्या इतपतपर्यंतच मर्यादित राहिलो. वदन केवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे या श्लोकनं सुरुवात केली. उत्कृष्ट स्वयंपाक करून मुलांसमवेत आम्हाला आग्रहानं खाऊ घातले. अगदी आम्ही पाहुणे आल्यासारखं आम्हाला आग्रह करत राहिले. आम्ही निघताना मुलांची शिस्त, त्यांचा अभ्यास याचं एक उत्कृष्ट नियोजन वेळापत्रक त्यांनी मुलांमध्ये घालून दिलंय आणि आम्ही निरोप घेत असताना आम्ही त्यांचे कुटुंब सदस्य झाल्याची जाणीव आम्हाला कायमस्वरूपी राहिली. शब्दांकन संतोष नवले, सरपंच, इंदुरी.
आमच्या आजी यांना जाऊन दोन वर्ष झाली. या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानं अकोल्याहून उपस्थित असलेला मित्रपरिवार, खरं तर आजचा हा द्वितीय पुण्यस्मरणाचा हा जो कार्यक्रम आहे, आमच्या दौलत भाऊंचा ह्या कार्यक्रमाची एक सामाजिक जाणीव ठेवून हा कार्यक्रम आपण कसा एक समाजाला दिशा देऊ शकतो, या कार्यक्रमातून आपल्याला याची जाणीव होती. आणि मला इथून प्रत्येकाला असं यातून सांगणं आहे, आपण ह्या अशा कार्यक्रमांमध्ये प्रत्येक हा कार्यक्रम अनाथालय असेल किंवा जी मुलं आपल्या उप म्हणजे ज्या ठिकाणी पालक नाहीत अशा ठिकाणी आपण उपस्थित राहून साजरा झाला पाहिजे. खरंच हा जो अनोखा उपक्रम आहे हा आपण इथून जोपासला पाहिजे. मी आजींना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
आजी आजींना मी खूप जवळून पाहिलेलं आहे आणि त्यांचा सहवास मला खूप कमी भेटला आहे, पण त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व मी म्हणजे ह्या वयामध्ये बघितलं नाही की ते खूप म्हणजे मी त्यांचा जावई आहे त्यांच्या ह्याचा, पण त्यांनी मला आम्हाला खूप सांभाळून घेतलेलं आहे. म्हणजे त्यांनी खूप एकदम मुलासारखं वागणूक दिलेली आहे. त्यामुळे मी आज त्यांच्याबद्दल थोडंसं बोलतो आहे.
अ, मी अ, जेव्हा प अ, पहिल्यांदा म्हणजे इंदोरीला गेलो होतो तेव्हा ते अ, ते एकदम अ, अ, लहान बाळासारखं मला म, अ, हे अ, त्यांनी हे केले, फार विचारपूस केली. अ, आणि आज ते आपल्यात नाही आहे, त्याच्याबद्दल थोडंसं एक अ, दुःख पण वाटतंय. पण त्यांचा फॅमिली परिवार एवढा खूप मोठा आहे की त्यांनी अ, सगळ्यांसाठी काही ना काहीतरी एकदम व्यवस्थित अ, हे केलेलं आहे.
खूप काही बोलण्यासारखं आहे, परंतु ताई ताईच होती आणि दाजींना आम्हाला तर थोडासा वेगळा अनुभव करता आम्ही आलो म्हणजे आम्हाला कॅरम खेळायला लावणार म्हणजे लावणार, एवढी कॅरमची आवडही होती. आणि दुसरी गोष्ट अशी का खरंच ताई भाग्यवान आणि संजू शेठ आणि दौलतनी खूप सेवा केली, खूप खूप खूप. म्हणजे दौलत त्यासाठी कुठे मुक्कामाला थांबला नाही बरं का, एवढ्या दिवसात कुठे मुक्कामाला थांबला नाही. ते कितीही वेळ होऊ द्या तो ताईसाठी जाणार. आणि संजू शेठनी पण तेवढेच हे केले दोघांनी. आणि अक्का तर काही असतं, थोडंही काही झालं तर अक्का तिकडनं राजूरवरून यायचीच यायची म्हणजे. आणि सुनीताबाईचं तर तिकडनं कायम कॉन्टॅक्ट असायचं, समजा नाशिक जरी लांब असलं येणं जाणं असायचंच, परंतु सारखं काही कॉन्टॅक्ट म्हणजे त्यांचं चौघां मिळून एवढं ताईसाठी त्यांनी हे केलं का त्यात काही सांगण्यासारखं म्हणजे.
बोलायचं म्हटलं तर ताईंना आम्ही सासू म्हणून कधी मानलंच नाही, कारण त्या मुलीप्रमाणेच आमच्या संग वागलेले आहेत. आणि मला तर वाटतं अण्णा गेल्यानंतर ताईंना म्हणजे आमची खूप अशी काळजी वाटायची की आता तू कसं करणार, काय करणार. आणि ताई म्हणजे एक आधार वड होता आमचा सगळ्यांचा, सगळ्यांना सांभाळून घेणाऱ्या. आणि ताईंना हे खूप आवडायचं, कोणी आलं तर त्याला जीव घालायचं, त्याला चहा पाजायचा, कोणी उपाशी जाऊ द्यायचा नाही. आणि आज आमच्या आप्पांनी भाऊनी जो हा स्तुत्य उपक्रम केलेला आहे की ज्याचं पोट भरलेलं आहे त्याला खाऊ घालण्यात मजा नाहीये, कारण तो उष्ट टाकून निघून जातो. पण जो उपाशी आहे ना त्याला जर तुम्ही जीव घातला ना तर त्याचा इतका आशीर्वाद कोणताच मोठा नसतो. आता आम्हाला ही जी प्रेरणा मिळाली, हा अनाथ आश्रमचा आम्हाला माहीत पण नव्हतं, पण माझ्या माहेरची मंडळी सगळी, माझ्या वडिलांची प पंगत तिथे दिली जाती, चुलत्यांची चुलतीची, ती मी बघितली होती. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ठरवलं की अण्णांची दरवर्षी आम्ही तीन एप्रिलला इथं पंगत देत असतो. मग मी मागच्या वर्षी सोनालीला आप्पांना घेऊन आले होते इथं पंक्तीला. त्यांनी जेव्हा हे बघितलं त्याच वेळेस आप्पांनी ठरवलं की आपण ताईची पंगत ह्याच आश्रमात द्यायची, कारण आज ही जी पंगत आपण देऊ राहिलो ह्याच्यातून ताईंच्या आत्म्याला जी शांती मिळणार आहे त्याच्या इतकी शांती दुसरी कोणतीच मिळणार नाहीये. कारण त्यांना लोकांना उपाशी ठेवायला कधी आवडत नव्हतं. आणि ही मुलं जेव्हा जेवणार आहे ना तर एक आत्मिक समाधान आपल्याला तर मिळणार आहे, पण ताईच्या आत्म्याला खूप मोठी ती शांती मिळणार आहे. एवढीच एक मी भावपूर्ण आदरांजली ताईंना वाहते आणि थांबते.
मी माझ्या मामापासून ओळखते.
तेव्हापासून मी माव मावशीचं बघितलं आणि माझ्या माहेरी पण मावशीचं आणि काकांचं येणं होतं. पण मावशींचा स्वभाव खूप छान, मायाळू. तशाच माझ्या सासूबाई आहे, म्हणजे त्या चारी बहिणी छानच आहेत. पण प्रेम, आपुलकी आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं राहणीमान खूप छान होतं. एवढं काम करून अप टू डेटपणा आणि त्यातल्या त्यात कौतुक म्हणजे मी सुनांचं मुलांपेक्षाही करील, कारण खरंच म्हणजे एखाद्या लहान बाळासारखं त्यांनी मावशींना सांभाळलं. इतक्या हट्टी असायच्या, पण स्वतःचं सगळं काम टाकून त्या सगळ्या सुनांनी त्यांचं केलं. ते तर कौतुकास्पदच आहे. पण अं, मावशींसारखं व्यक्तिमत्व हे काय म्हणतो ना, जन्माला आल्यापासून सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आल्या आणि मरोपर्यंत त्या तशाच राहिल्या. एवढंच बोलाल. Thank you.
आपल्याला जाऊन त्यांना जाऊन दोन वर्ष झाले. कधी पण दौलतरावांक गेल्यावर ताईची भेट पहिली व्हायची. ताई भेटली म्हणजे आपुलकीने सर्व विचारणार, आई कशी आहे, वडील कसे आहे, काय चाललंय, जेवले का नाही, सगळं कसं एकदम आपुलकीने विचारणा व्हायची. त्यानंतर बऱ्याच वेळा दवाखान्यामध्येही टाईमबरोबर जाण्याचा वेग आला. बऱ्याच वेळा ताईंना दवाखान्यात घेऊन गेलो, बळच ताईंना सांगावं लागायचं असं नाही असं आहे, थोडं खोटं बोलून ताईंना दवाखान्यात थांबायला लावायचं, उपचार घ्यायचे आणि ताईंना परत घरी घेऊन यायचं. असं बऱ्याच वेळा आम्ही जायचो, दौलतराव असेल, शैलेश असेल, सगळे आम्ही जायचो. आज कधी पण गेलं का इंदोरीला की ताईंची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. अशा या ताईंना आपल्या सर्वांच्या वतीनं मी पुनश्च एकदा अभिवादन करतो आणि थांबतो.
पण माझ्या ह्याच्यात राजूरची बहीण ती ज्या मिनिटाला फोन करेल अक्का, त्या मिनिटाला ती तिथं हजर असायची. प्रत्येक गोष्टीला ती तिथं यायची. दवाखान्यात ॲडमिट असताना ती यायची. नाशिकवाली हिला तिला बाईच म्हणतो आम्ही, तिलाही फोन केला का ती ताबडतोब तिथं यायची. आणि मित्रपरिवारांनी मला एवढं सहकार्य केलं की मी त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी, कारण माझ्या रक्ताच्या नात्यापेक्षा माझ्या मित्रांनी खूप मला सहकार्य केले दवाखान्याच्या वेळेस. आणि ज्या ज्यावेळेस मी फोन केला कोणत्याही मित्राला तर तत्पर असायचा. सोपान, शैलेश अण्णा, शैलेश अण्णा तर डॉक्टर म्हणून ताईक यायचे, ताईचं चेकअप करायचे, ताईच्या छातीला हात लावायचे. आम्ही सायन डॉक्टर म्हणून शैलेश अण्णाचा वापर केला बऱ्याच वेळा, कारण डॉक्टरला तरी किती वेळा बोलवायचं. असे बरेचसे प्रसंग होते. आणि त्या दोघांनी परत संदेश जावई आमचे, गणेश जावई, गणेश जावईंचं ज्यावेळेस मी ऑक्सिजनच्या वेळेस त्यांचं मशीन आणलेलं आहे, तर मशीन वापर केला. मशीन माझ्याकडे मग पंधरा दिवस तसंच ठेवलं बॉक्समध्ये, उंदराने त्याच्या वायरी कुरतडून टाकल्या. पण अजून माझे गणेश जावई म्हणले नाही का बा पैसे त्याचे की ते मशीन, पण मी मशीन त्याला नक्की घेऊन देणार.
म्हणजे माझ्या मित्रांनी मला इतकं सहकार्य केलं की मला त्यांचं पारणं फेडणं माझ्याच्याने शक्य होणार नाही. त्यांनी माझ्या आईची माझ्यापेक्षाही जास्त काळजी घेतली किंवा वेळेला माझ्यासाठी हजर राहिले. अं, संगमनेरचा मित्र विजू दिघे, त्याला जर म्हटलं पैसे, तो माझ्या आधी हॉस्पिटलला असायचा, तिथं तो फार पैसे घेऊन असायचा. म्हणजे बरेचसे प्रसंग असे आहेत. सोपान, शैलेश अण्णा, हे जावई सगळे माझ्याबरोबर प्रत्येक वेळेस असायचे. प्रशांत असायचा, चंदू असायचा, सगळे बरोबर असायचे मला. आणि पप्पू तर तो मुलगाच होता, त्याच्यामुळे तो प्रश्नच नाही. म्हणजे पप्पूने प्रत्येक वेळेस थांबलेला आहे ताईपाशी आल्यानंतर. आणि ताईने प्रत्येक मा घरी आल्यानंतर प्रत्येकाची चौकशी करायची ताई, त्याच्या घरच्या वडिलांची, आईची. मी कधी कधी ताईला म्हणायचं की तू किती वेळ बोलते, का बोलते, का विचार करते तू एवढा, असं बरेचसे प्रसंग आहेत. मला हे आता बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आता मी ताईचं मी कौतुक करण्या, ताईचं सगळं कौतुक तुम्हाला माहिती आहे. ताईनं माझं किती कौतुक करायचं किंवा ते तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं तुम्ही आलेत, सगळ्यांचे आभार आहेच. माझे दोन्ही मेवणे आहेत, त्यांचं मला वेळेला प्रत्येक वेळेस फॉलोअप असायचं, ते पण हॉस्पिटलला असायचे. आणि बहिणींनी पण सगळं वेळच्या वेळी माझ्या पाठीशी उभे राहिल्यात त्या. व सगळ्यांचे मी आभार मानतो.